आता हे सगळं आवरून ठेवलंय पसारा, कामाचा टाइम झाला, पावसाचं वातावरण झालं, पाऊस येतो काय कोण, हे बी कुठे गेले काय माहिती, घरी असे राहतच नाही. आता मला कामाला जायचं का काही. चला आता मी जाते निघून, कधी येतील त्यांचा टाइम झाला. मला आज कामाला जायचंय, कसा 200-300 रुपये रोज येतो. ठीक आहे?
काय नाही, फोन बघते.
काय येते कामाला?
कुठं?
सावकारचे जायचंय कांदे निंदाला. येत असले ते 300 रुपये रोज आहे.
300?
हा, असं घरी बसून तर काय करणार तू?
हा, मला लय काम आहे घरी.
असले तर काय काम करत राहते तू? मला कधी फोनच.
हे काय, हे पाय वाळवण चिवण आभाळ आलं, पाणी गेले, कोण काढल?
हा, हे काढून ठेवावं लागेल तर, है ना?
मग ते बी घर नाहीत विचारायला.
हा बरोबर आहे.
मग नाही ना.
तणावर घर नाही काय? बरं जाऊ दे, येते मग मी.
हा.
मला टाइम हो राहिला, तर मला वाटलं येशील कामाला.
हा. नाही.
तुला घर राहायची सवय, कायच काम गोड लागत.
यायची बळजबरीची, आता घर राहते तू. माझा नवरा मला कुठं पाठवत नाही ना बरं.
ते करते का नाही का अनुभव आपलं काम? हं? किती दिवसाचं चाललंय चाललंय चाललंय. काय करती?
काय नाही, बसले.
बसली?
हा.
अगं मग मला जागा दे ना बसायला कुठेतरी, नाही इथे ये ना.
बसा ना, बस इथं बसा ना.
इथं बसू.
बसा. काय म्हणता, कसं काय नाही केलं आज?
काय नाही, आता लय दिवसाचं म्हणन म्हणन म्हणलं, एक काम आहे तुझ्याकडे, पाहिजे होतं आपल्याला.
काय सांगा ना, काय पाहिजे?
नाही आता काय पाहिजे काय पाहिजे तुला समजत नाही का?
अहो तुमची बायको आणि मी मैत्रीण आहे, त्यांना माहित झालं ती बाई राग राग करेल माझा.
पण एखाद्या वेळेस काय होतं?
नाही नाही,
हा, हे कसं काय तू सांगशील तरच माहिती होईल ना, कसं काय माहिती?
माहित होईलच ना.
अगं हे माहिती व्हायच्या गोष्टी असतात का?
नाही हो, नाही
हा, कधीच्या नवत म्हणलं तुला.
नाही, मला काहीच अडचण नाही बाई, पण मला लाज वाटते.
अगं लागत होतं, तू काय तुला आता कधीच्या नवत म्हणलं ना मी. हं, एखाद्या वेळेस द्यायला काय अडचण आहे तुला?
नाही हो, आम्ही लय पक्का मैत्रीण आहे.
हं?
माझं बी माझं मन आहे द्यायला, पण नका.
हा माहीत. हं. हे तुझं मन आहे ना मग
नाही नाही, माझी मैत्रीण आहे हो.
मैत्रीण जाईना असं ना आपण.
नाही.
हं? ते काय आहे, ते कुठे दाखवायचं कोणाला? ऐक म्हणलं, आपल्या बायकोची मैत्रीण आहे आणि खूप मोठ्या अपेक्षानं आलो तुम्हाला, ही देईलच.
हम्म. अहो माझं मन आहे पण नका.
आयला, चला आता काय नाही का मग?
नाही नाही नाही.
हां काय बरं जाऊ दे आता, नाही तुझ्या मनात, पण मग नंतर सांग.
हा, विचार करून सांगते.
हां नक्की बरं का?
विचार करून. हा हा,
एकदा दे मग, पाय देऊन तर पाय एकदा.
आता नाही हो, विचार करून सांगते ना.
येऊ का मग मी?
हा जा, माझा नवरा येईल आता.
बरं चल येतो मग.
हा.
आईला ये ना, काही जमून नाही दिलं भाऊ. काही तिच्या नावात गेलो मागायला तर ती नाहीच म्हणे.
खुशाल मागायला आले बाई. त्यांची बायको मी किती सख्या जवळच्या मैत्रिणी. जर झालं पण कुठं तमाशा करून घेऊ आता. मन आहे पण आता कसं देऊ, मला लाज वाटते. टाके की भरले का नाही पाहते, कोणी काही मागायला ते जाऊ दे.
टाकी राहिली थोडी भरायची, थांबते इथंच आता टाकी भर.
पायल उभी दिसते बरं. चल आज पायल कसं काम होईल आपलं, दुसरं कोणाकच नाही होणार. काय काय करते पायल?
अहो हे टाकीत पाणी लावलं, सकाळची लाईट नाही आता, मला लाईट आली भरून घ्यावं.
हा काय?
आणि थोडी राहिली भरायची अजून.
बरं मी काय तो काम आणलं तुम्ही काय
काय बसा ना,
तू देशील का मला? हा?
देशील का?
बरं मी काय काय चालेल तवाल
काय नाही चालू आहे घरचे काम, बाहेर गेले.
तो नावर कुठे गेला? बाय.
काही काम होतं का हो?
हा आलं तर तो कच म्हणलं चला यावं पायल कोण.
काय म्हणता बोला ना.
करशील काम करशील?
हा मग कर, मग माझा लय जीव आहे तुमच्यात, करल मी.
खरंच? हा
आज लय वेळ काढला, लय निवांत आले.
हा ना निवांतच आहे, बायकोला काही माहिती नाही. मी असं गपचीप आलोय. बायको मला म्हणत जावं कोणाकोण तरी काहीतरी हं पहा म्हणा जावं, मग दे मग मला मग काय.
हम्म हम्म हम्म. मी तुम्हाला देते पण कोणा सांगू नका मी तुम्हाला दिलं म्हणून.
खरंच? पण नाही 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 खरंच?
मी असं कोणा काही देत नाही, तुम्हाला आपलं मन देते मी.
अरे वा, मग तुला भारी काम झालं ग.
तुमच्या आधी ते काका आले होते, मी त्यांना नाही म्हणलं.
म्हणजे मग तो येतं का मागायला?
हा
कसं काय मागायचं लोक काय डायरेक्ट असं?
काय माहित.
मग तू देत होते काय आधी याच्या आधी?
नाही नाही, मी तुमच्या आधी कोणा काही दिलं नाही.
मग नाही ना, आमच्या तर म्हटलं.
अहो माझं जीव अहो मी दिलं असतं तुम्हाला सांगितलं असतं का? मी त्यांना सांगितलं नाही बा, तुमची बायको मी लय मैत्रीण आहे अहो असं.
हा बरोबर. हा ना, मग बरं झालं नाही दिलं त्याला बरं का.
हा मग म्हणे एकदा तरी दे म्हणे.
हा
मग लय फोर्स करत होता अहो
आणि ते काय ते म्हातारं आहे
म्हातारे, पण ते किती फोर्स करू लागला, ते त्याला दिलं काढून.
ते असं चावणं ते.
हा ना,
हे कुठे गेले तिने तोंड घालतं नुसतं. आता ना बिंदास दे तू, काही कोणाला घाबरू नको, काही टेन्शन घेऊ नको.
तुम्ही कोणा सांगू नका मी दिलं मग, नाहीतर लाईन लागल माझ्या इथं.
अबे माझी शपथ सांगू तुला, मी सांगणार नाही. नाही असं तर नाही करायचं आपल्याला, फक्त मला देत राहायचं, कोणाला माझ्याशिवाय कोणाला देऊ नको.
मग हा माझा जीव पण तुम्हाला देते.
पण माझ्या जीव पण तो बरं का खरंच, म्हणून मी तो आले मागायला.
हा मी आता सगळ्यांना नाही म्हणते, पण तुम्हाला कधी बी हो म्हणते ना मी.
नाही म्हणते पण बरोबर नाही, बरोबर आहे.
तुम्हाला कधी खाल्यात पाठवलं का? मग मग
मग आता काय करते मग देते.
लक्षात ठेवा, कोणा सांगू नका, गावात नाही, माझ्या नवऱ्याला नाही, तुमच्या बायकोला नाही, कारण की त्यांची माझी भेट होतच राहते तुमच्या बायकोची.
अरे मा बायकोला तर माहितीच नाही झालं पाहिजे.
मग
मा बायकोला जर माहीत झालं ना तो येऊन तिच्या धरील ती.
डायरेक्ट घर पोहोच.
हा माहिती आहे माय बायको कशी तुला तर माहिती आहे ना. हा लय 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 भांडकुदळी दिसायला अशी नुसती गाल पांडवानी दिसते नुसती, पण तोंडात इतकं बळ आहे तिच्या.
मग ती बाई एक तर लय भांडकोळी. मग हम्म हम्म लय पाहिलं मी
हा मग म्हणून म्हणतो आता मी ना कोणाला सांगणार नाही, तू कोणाला म्हणू नको का मी देते कोण आणलाय पण.
नाही. हा हम्म
हा फक्त देते तर बाबरावला देते म्हणा.
हम्म हम्म
हा मग चाल पण मग देते ना मग.
हा देते ना, देते ना.
मग हा तू म्हण आता.
पण आता उघड कसं काय देऊ मी तुम्हाला?
आता इकडे कोणी पाहायला एका टाकीच्या आडशाला जा.
माझ्या नवऱ्याला इकडे कोणी पाहिल ना मला लय मारतील अहो.
आणि या टाकीच्या आडशाला जा. हा काय?
मग चल तिकडे जाऊ ना आडुशाला.
आडशाला का?
गोठ्याकडे जाऊ ना.
गोट्या चालते का?
चला.
ते नाही कोणी?
नाही कोण नाही तिकडे अहो, दुपारच्या बारी कोण नाही राहत.
हा काय?
चला.
चाल मग तू. हा मी कोणाला होते, मी मला फायदा होणार, मी कसं काय जगाला सांगेल?
सांगू नका. माझा संसार तुटल.
मग नाही ना, मग तेच ना बाई, मी कसं काय येणार काय?
मग
हा मी मा फायदा पाहिजे का दुसरा कसं काय सांगेल?
चला पटकन.
बरोबर आहे ना? इकडे चाल ना मध्ये मी त्यांच्या आडशाला चाल.
नाही इकडे कोणी घरातून येत अहो.
हा काय बरं.
इकडे टाकीच्या आड घेतो मग. सांगू नका कोणाला.
हा
कोणा सांगू नका.
नाही नाही, मी कोणाला दाखवणार नाही आता.
तुमच्या बायकोला माहित होऊ देऊ नका.
नाही ना, तुला काय करायचं हा ना?
ती बाईले भांडकोळ्या. मग
कोणाचा आवाज येतो कडे इकडं?
हा
माझ्या घरी माहित करून दे.
नाही नाही, मी सांगणार नाही तुला आपण. हा पण मी रोज येत जाईल ना?
जा मग आता माझ्या नवऱ्याला घरी जा. हो, रोज.
हा रोज येत जाईल मला.
हो
का इकडे कोणी आज
काय ते पायल काय तर काय
काय आला? म्हणजे मी येळभर कामाला जाते, कामाला मारते आणि तुम्ही
मग आता तुम्हाला ना जाय तिच्या का जा तिच्या का.
मी कायला म्हणले?
मग काय खोटं बोलत तू?
हा
तुम्ही पाठवलं ना?
येणंच पाठवलं अगं मला.
काय आला?
मला म्हणे जा बा पायल देती पायल देती.
काय काय दिली?
हा काय देते काय नाही.
दिलं आताच त्यांना.
काय दिलं पण?
हा
तुम्ही काय सांगा, तुम्हाला माहित नाही का?
का मी काय म्हणले तुम्हाला?
तूच काय म्हणली मला करून जा म्हणा पायल देती म्हणा.
बाई काय तमाशा, याच्यासाठी तू घर राहते वाटतं, तुला काम गोड नाही लागत.
हा
हा
अहो मी तर आवरू लागली का? हे आली ती कोण मग की मला दे म्हणा. माझी बाय मी याच्या आधी लय वेळ दिल त्यांना.
काय दिलं पण का? काय काय दिलं लय वेळेस?
हा
हा
तुम्हाला सांगायला काय झालं मला?
काय
याच्यासाठी येते का तुम्ही? काय दिलं तिने तुम्हाला?
तुला माहित तर तुला ना का पायल दे पायल देते मग तू काय म्हणा जा तिच्याकडूनच घ्या.
नाही नाही, तिने दिलं काय? काय दिलं तिने आम्हाला दाखवा तुम्ही पहिले.
याला काय सांग आता आता
काय दिलं ग बाई?
दरवेळेस तिच्या मी
काय देते दरवेळेस तुम्हाला? काय बोल राहिली ती?
देते तुला काय सांगू आता?
काय दिलं मला सांगा.
प्रत्येक आल तुला सांगत राहू.
कोणाला देत नाही.
तुम्ही सांगा ते ऐकत नाही बाबा, फाशी देईन मी तुम्हाला.
तो ना आम्ही ती म्हणा ती म्हणा ना आम्ही हालता.
कोणतं नाव आहे?
तो
हा
मग सांगा लवकर काय दिलं, नाही तर तुम्हाला फाशी देईन मी.
म्हातारा नाही का? ऐक ना ऐक अगं ऐकू तर घे.
काय
ती म्हणा मला सांगत होती तो ना आम्ही आलता म्हण.
मी नाम्याला नाही दिलं, फक्त बाबराला दिलं.
हा बाय.
मी कोणाला देत नाही बाबराव माझा लय जीव आहे त्यांचा.
हा हा
कायम देते तू बाबराला?
मी कायम देते दरवेळेस, रोज म्हणलं तर रोज.
रोज?
हा
मग
मी कामाला गेले रोज साठी येते तुम्ही इकडं? हा
मग रोज येतात ते दुपारच्या पारी.
हा
बाई काय लाज.
आणि ते म्हणतात माझ्या बायकोनच पाठवलं मला घ्यायला.
हा.
अगं
अरे काय चाललंय यांचे? दिलं घेतलं दिलं रोज घेतलं रोज
रोज देते बाई मी.
तुला काय लाज वाटते का?
घेतलं.
रोज देते रोज देते म्हणते.
ए काय काय तिला
मग
तुम्हीच पाठवता ना ती घ्यायला.
येडी झाली का तुम्ही? का पाठीन का दुसऱ्या बाईकडं?
काय झालं वहिनी?
मग तो दिला असत मी चक्काला आला असतो.
म्हणजे मी देत नाही का तुम्हाला?
हा का दिला तो?
रोज कोण देतो?
हा काय रोज देती
वहिनी काय झालं?
हा
काय झालं?
तेव्हा आलं ना आम्ही लगेच तिला.
अहो काय सांगू तुम्हाला, मानोरा रोज येतो हिच्याकडे नाही, रोज देते त्याला.
मी मागितलं तर मला नाही दिलं.
काय मग तुम्ही मागितलं
मी याच्याशिवाय कोणाला देत नाही तुम्हाला.
एकदा गेलो होतो होती मग थोडस गेलो होतो, म्हटलं मला देते का एकदा.
का आला?
बाई बाई, आपलं गाव बावचळ बाई, नवीन पोरगी आपल्या गावात आली पण.
पण आता याच याला पटत का याला? जाऊ दे.
हम्म.
हा.
पटत का म्हणजे त्याला काय होतं?
मग ते का द्यायला, ती तुला द्यायला बसली का?
हा, त्यांचं जाऊन द्या.
शिवाय कोणा मला म्हण की विचार करून सांग म्हणे, पण मी देत नाही
हा.
मला म्हणे विचार करून सांगते.
बाबराव शिवाय कोणाला.
हा.
मला बोलली विचार करून सांगत.
बाई भाऊजी, तुम्ही पण असे आहे का?
आता तू याला देणार आहे का?
नाही नाही, त्यांना नाही देणार आहे मी.
हा, आता ऐकून घे
नाही.
तुम्ही ना तुम्ही घरी चाला.
आणि परत येऊ नको.
काय देते तुम्हाला ती?
तू तर म्हणे देते.
तुम्हाला काय देते रोज?
मी तुम्हाला सांगितलं ना, विचार करुंन देते, पण मी नाही देत.
तुम्ही घरी चाला. काय देते ती?
विचार केला मी.
हा.
अगे या बाय, तिने या बाई 500 रुपये दिले.
काय देते रोज?
तू रे का मला म्हणे जा पायल को पैसे आणा.
हा.
मग काल सांगितलं तुम्ही तुम्हाला.
मग तुला काल 100 रुपये माहिती 10 रुपयाला दिले नाही.
हा.
मग मी तुला म्हणलं दे तर तू काय म्हणेल का? मग तिनं मला 500 रुपये दिले.
अहो, मी काल घरी नव्हती, दवाखान्यात गेली होती ना, ते वापस गेली.
हा.
मला ते
आणि मग असं का सांगायचे तुम्ही?
काय?
ती म्हणते मी रोज देते, तुम्ही म्हणते मी रोज देतो.
मग बरोबर आहे, मग मी रोज घेतो तिच्याकडून 10 रुपयाला पैसे.
वा घरी, घरी वा.
मी बचत गटासाठी 2000 रुपये हप्त्यासाठी मागितले होते.
येतो उद्या द्यायला तो का?
तू विचार करून सांगते म्हणे.
दे मला उद्या.
तुम्हाला नाही दिले ना?
हा.
मला नाही दिले.
हा.
मागच्या पुढचं प्रिंट करा पहिले आणि मग दुसरी घ्यायला या.
हा.
मला 2000 रुपये लागत होते बचत गटाचे
पैसे देते का तू यायचं ना?
हा.
अगं मग असं सांगायचं ना, मला अडचण आली का मी पण यायचे ना.
हा मग.
हा, चला आता घरी चला तुम्ही.
हा.
ते बाई माणसाला नाही देत ना.
ये ती येणं तर काही डोकं खात आलं लगेच.
जा तुम्ही पण.
हे मला लागत होते.
संशय.
विचार केला मी, बाबराव कोणाला देत नाही आणि डबल येऊ नका आता.
हा, तुझ्या आईला.
चला.
एकदा तरी दे.
नाही, चला मग जा. काय वैताग आहे देऊन घेऊन, माझ्या जीवाला वैताग आहे. हा जा.